जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. आदरणीय भिडे गुरुजींनी सभा घेतली, पत्रकार परिषद घेतली. त्या पत्रकार परिषद घेत असतानाच मला एका गोष्टीची कल्पना होती की गुरुजी काय वादग्रस्त बोलतात किंवा कुठला शब्द वादग्रस्त आपण ठरवू शकतो किंवा कुठल्या गोष्टीला आपण वादग्रस्त म्हणू शकतो. याच्यासाठी हे चाय बिस्कुट पत्रकारांपासून हे जमाते पुरोगामी सगळेच टपलेले होते आणि मला तेव्हाच समजलं की आपल्याला व्हिडिओसाठी परत एक विषय मिळाला. जसं मला समजलं की गुरुजी लाईव्ह आहेत, तसं तेव्हाच माझ्या लक्षात आलं की आता मला या विषयावर व्हिडिओ करावा लागणार आहे. कुठल्या तरी विषयाला वादग्रस्त गुरुजींच्या म्हणायचं आणि त्याच्यावर मग यांचं उपजीविका, यांचं खाणंपिणं चालतं बिचाऱ्यांचं. गुरुजी बरेच लोकांची पोटं भरत आहेत, त्यामध्ये हे मराठी पत्रकारसुद्धा आहेत. गुरुजी नसते तर ह्यांचे खायचे वांदे झाले असते. गुरुजींना विचारलं की मराठा आरक्षणावर तुमचं काय मत आहे, त्यावर गुरुजी काहीही बोलले असते, काहीही बोलले असते तरी ते वादग्रस्तच झालं असतं, यात काहीही शंका नाही, त्यात काहीच दुमत नाही. त्यानंतर पवार साहेबांचं स्टेटमेंट आलेलं की layaki, पवार साहेबांनी हा शब्द वापरला. आता काय आहे की पवार साहेबांच्या विषयाचा एवढा चघळून चोथा झाला आहे की मला या विषयावर बोलायची बिलकुल इच्छा होत नाही. खरं ऑनेस्टली सांगतो प्रामाणिकतेने की मला शरद पवार या विषयावर बोलायची इच्छाच होत नाही, कारण की आज काही त्या विषयावर बोलायला काही राहिलेलंच नाही आहे. तुमचा तेल लावलेला पहिलवान असो किंवा काय काय तो योद्धा वगैरे तुम्ही म्हणता, आजन्म पंतप्रधान पदाची आशा उराशी बाळगून एवढं जास्त आपण राजकारण केलं आणि एवढे राजकीय समीकरणं मांडले. शरद पवार हा उत्तुंग नेता आहे, उत्तुंग उंचीचा नेता आहे, त्याहीपेक्षा एक अपयशी व्यक्ती आहे ही गोष्ट मी जाणीवपूर्वक बोलतोय. एवढं यश मिळवल्यानंतर आयुष्यभरामध्ये एक त्यांची इच्छा होती पंतप्रधान पदाची. भारतभरातले नेते मोठे झाले, ममता बॅनर्जीपासून ते तुम्ही साऊथमधले नेते म्हणू नका, जगमोहन रेड्डीसारखे लोक आहेत, खूप सारे लोक आहेत की जे स्वकर्तृत्वावर वेगळे होऊन ज्यांनी स्वतःचा पक्ष निर्माण करून राजकीय पटलावर स्वतःची ओळख निर्माण केली आणि एक मोठं अस्तित्व आणि एक वर्चस्व निर्माण केलं भारतभर. शरद पवारांच्या नावाचा नुसता फुगाच झाला आहे, नुसता फुगा. आपली लोकं किती, आपल्या पक्षात आमदार किती, आपल्या पक्षात खासदार किती, या खऱ्याखुऱ्या ताकदीवर अवलंबून न राहता आपली आणि आपल्या पक्षाचं उपद्रव मूल्य किती, आपली नासधूस करायची क्षमता किती, तोडफोडीची क्षमता किती, आपण किती विध्वंसक विचार समाजामध्ये पेरू शकतो आणि किती विध्वंसक संघटना, फुटीरवादी संघटना आपण बनवू शकतो, किती फुटीरवादी संघटनांना आपण खतपाणी घालू शकतो, ह्या विषयाकडे जास्त लक्ष असलेले आदरणीय बारामतीचे शरद पवार साहेब. साधं एक उदाहरण तुम्हाला सांगतो की पवार साहेबांवर एक गाणं बनवलं शिंदेंनी, काय नाव आहे त्यांचं, आनंद शिंदेंनी, आणि तिकडून आल्या आल्या स्टेटमेंट दिलं की अयोध्या ही साकेत भूमी आहे आणि आम्ही वेगळ्या साकेत भूमीसाठी आंदोलन छेडू. म्हणजे आजपर्यंत जे उभय पक्ष भांडले मशीद का मंदिर म्हणून, इथं आपला नवीनच टेंबा घेऊन या शिंदे साहेब आले, आनंद शिंदे साहेब. कोण चाबी भरली, कुठून आल्यानंतर हे स्टेटमेंट आलं. कुठेही विघ्न संतोषीपणा, कुठेही कोणतीही गोष्ट व्यवस्थित चाललेली असताना त्याच्यामध्ये आपण आळकुटी कशी आणू, या अशा वृत्तीच्या व्यक्तीवर जास्त काय बोलावं, अधिक बोलणे न लागेल. आपण layaki हा शब्द वापरला. layaki हा शब्द आपण का वापरतो, कारण की आपल्याला माहीत आहे की आपल्याकडे काही अशा विध्वंसक विकृत लोकांची फौज आहे, ज्यामध्ये एखादी मुलगी आपल्या वडिलांच्या नव्हे आजोबाच्या वयाच्या व्यक्तीला मारहाण करते, त्याचा व्हिडिओ शूट केला जाते आणि तुमचे विकृत कार्यकर्ते केकवर तुटून पडणारे कुत्र्यासारखे, केक बिस्किटं यांच्यावर उपजीविका असलेले हे संतरंजी उचले, वा ताई छान ताई अजून ताई म्हणत या महाराष्ट्राच्या संस्कृतीला काळीमा फासणारा प्रकार उघड्या डोळ्यांनी बघत त्याचा आस्वाद घेतात मिटक्या मारत. या विकृत कार्यकर्त्यांची फौज आपल्याकडे आहे. म्हणून आपल्याला माहिती आहे की आपण layaki हा शब्द वापरू शकतो. ज्या व्यक्तीकडे असे विकृत लोक आहेत त्या व्यक्तीने layaki हा शब्द वापरताना हजार वेळा विचार करावा की आपण कशा पद्धतीची लोकं आपल्या भोवती जमा केलेली आहेत. आपली स्वतःची सख्खी लोकं आपली राहिलेली नाही आहेत. ज्या लोकांना आपण कुत्रे म्हणून संबोधायचो, सभेमध्ये कुत्रे घुसल्यानंतर शिवसेनेची लोकं आली म्हणायचो, ज्या शिवसेनेच्या पक्षश्रेष्ठींनी आपला सर्वाधिक अपमान केलेला आहे. 2012ची बाळासाहेब ठाकरेंची पोस्ट बघा, काय म्हणतात शरद पवार साहेबांना ते, म्हणजे सापापासून ते नीच वृत्तीच्या माणसापर्यंत किंवा बारामतीच्या ममद्यापासून ते मैद्याच्या पोत्यापर्यंत सर्व उपमा आपल्याला देऊन झाल्या. आपण त्यांच्या कार्यकर्त्यांना कुत्र्याची उपमा दिली. आज त्यांच्या ताटात बसून आपण खातोय.
बैल म्हातारा झाला की त्याला बाजार दाखवावा लागतो, हे आपले शब्द जेव्हा आपल्यावरच उलटले तेव्हा आपण भावनिक खेळी करतोय, लोकांना भावनिक साद घालतोय. ह्या वयात आपण, मला जास्त काही त्या विषयावर बोलायचं नाही, पण पालखीत बसून डौलत डुलत आपण रायगडावर जातोय आणि आपण अशा व्यक्तीची layaki काढावी जो बिना चपलेचा रायगड चढतो उतरतो, ज्याने एका हाकेवर लाखो तरुण जमा केलेली आहेत. वैचारिक मतभेद, मुद्दे वगैरे, डावा उजवा हा विषय बाजूला सोडा, पण तो व्यक्ती किती लोकांचा आदरस्थान आहे आणि ज्या लोकांचा आदरस्थान आहे ती लोकं कशी आहेत? पवारसाहेब आदरस्थान असणारी लोकं कोण आहेत? अमोल मिटकरी, श्रीमंत कोकाटे, हा ज्यांचं नाव काढल्यावर हसायला येतं, अशी थुकरट लोकांची फौज आपण जमा केली. तू मला दादासाहेब म्हण, मी तुला भाऊसाहेब म्हणतो, तू माझी खाजव मी तुझी खाजवतो. ही अशी लोकं, ही अशी सभा घेणारी लोकं, या फौजेच्या भरोश्यावर आपण layaki हा शब्द वापरतो. विकृतांच्या फौजेचा राजा किंवा बारामतीचा पंतप्रधान किंवा छत्री बाजूला सारून पावसात भिजणारा व्यक्ती, नेता, राजकीय नेता, पुढारी, भावनिक साथ घालणारा, अशी आपली छबी, अशी आपली प्रतिमा असताना आपण layaki हा शब्द वापरला. असो, दुसरा आपला महत्त्वाचा मुद्दा आज असा आहे की गुरुजींनी मराठ्यांच्या आरक्षणावर दिलेलं उत्तर योग्य की अयोग्य? layaki नसलेली पोरंसुद्धा आता गुरुजींवर टीका करायला लागलेली आहेत. आता म्हणजे ते ऑलरेडी तिकडचीच होती, त्यांना फक्त एक संधी मिळाली. त्या लोकांना, त्या सगळ्या गुरुजींच्या टीकाकारांना सगळ्यांना हा व्हिडिओ पाठवा, सगळ्यांना माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या. गुरुजींचं उत्तर हे डिप्लोमॅटिक आहे, हे राजनीतीला धरून आहे, कुठली बाजू त्यांनी मांडलेली नाही आहे. त्यांनी मराठ्यांचा गवगवा केला. साध्या भाषेत सांगायचं झालं तर मी एक गुरुजींच्या विरोधातली कमेंट वाचली की हरभऱ्याच्या झाडावर मराठ्यांना चढवलं. ठीक आहे, हरभऱ्याच्या झाडावर चढवलं आपण मान्य करू 2 मिनिटासाठी, ठीक आहे, तुमचा गवगवा हरभऱ्याच्या झाडावर चढवलं ना, गवगवाच केला ना, अपमान तर केला नाही ना. ज्यावेळी प्रकाश आंबेडकरांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की कुणब्यांमधून, kunbi आरक्षणातून मराठ्यांना आरक्षण देता कामा नये. बरं, या kunbi पाटलांबद्दल सुद्धा प्रकाश आंबेडकरांना फार आपुलकी अशातला भाग नाही. निवडणूक आयोग काय झोपा काढतं का अशा वेळी की ज्यावेळेस प्रकाश आंबेडकर जातीचं नाव घेऊन या जातीला आपल्याला मतदान करायचं नाही असं सांगतात?
आणि OBCला मतदान देत असताना kunbi मराठ्याला मतदान देणार नाही. या kunbi समाजाची असणारी पाटीलकी जागृत झाली तर तो काय राहिलं आपलं? तो आपल्या बाजूने मतदान देण्याच्या ऐवजी त्याच्या बाजूने मतदान देईल.
तुम्ही बघा, हे बसतं का? म्हणजे प्रचार प्रसारामध्ये निवडणुकीच्या आचारसंहितेमध्ये ही गोष्ट बसते का की तुम्ही कुठल्या तरी जातीचं नाव घेऊन सांगता की ह्या जातीच्या लोकांना आपल्याला, हा तर वेगळा विषय, हा संविधान बचाववाले हे सगळे, यांना काहीही अलो आहे, हे काहीही करू शकतात, हे नंगा नाच करू शकतात, त्यांना काहीही अलो आहे. जातीचं नाव घेऊन तुम्ही ह्या जातीला मतदान करू नका असं सांगितलं ते.
त्यावेळी जेव्हा आपल्याच्यानं ब्र शब्दही तोंडातून निघत नाही. प्रकाश आंबेडकर मोठी व्यक्ती आहे, बरं, प्रकाश आंबेडकर सुज्ञ व्यक्ती आहेत. एक मी नेहमी सांगतो, नेहमी मला बरेच जण म्हणतात की मी प्रकाश आंबेडकरांचा टीकाकार आहे, मी स्तुती का करतो? हे बघा, टीका वेगळी असते, पण काही गोष्टी असतात ज्या घेण्यासारख्या असतात. अहो, बुद्धिमान माणूस आहे, काय उत्तर असतात बघा, तुम्ही कधी अशा याच्यात फसत नाहीत ते. आणि हे बघा, उपद्रव मूल्य बघा, राष्ट्रवादी काँग्रेसपेक्षा जास्त आहे आज रोजी उपद्रव मूल्य. सत्ता हातात नसताना सुद्धा खेळवण्याची क्षमता याला म्हणतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे उत्तर बघा, आता प्रकाश आपल्या यांच्याबद्दल, भिडे गुरुजींबद्दल त्यांना विचारलं की तुमचं याच्यावर काय मत आहे की मराठ्यांना, काय उत्तर दिलं? आपापली मतं असू शकतात. प्रत्येक वेळी कुठल्याही विषयाला चघळत बसणे विनाकारण, त्यांनी मोठा केला असता मुद्दा, त्यांना जर गरज वाटली असती त्यांनी मोठा केला असता, पण त्यांना माहीत आहे की ही वेळ नाही आहे, कारण की आपणही त्याच परड्यात आहोत, आपणही त्याच बाजूला आहोत की जिथे आपण मराठ्यांना आरक्षण असावं हे आपलं मत नाही. त्यामुळे त्यांनी गुरुजींना पण विरोध दाखवला नाही. त्यांनी सांगितलं की आपापली मतं असतात, ज्याला त्याला आपापली मतं मांडण्याचा अधिकार आहे, हे त्यांचं उत्तर होतं. याला म्हणतात राजकारणी. लक्षात घ्या, मताधिक्य नाही आहे, लोक पाठीशी नाही आहेत आणि एवढं जास्त मतदान नाही आहे, फक्त उपद्रव मूल्य आहे आणि केवळ उपद्रव मूल्याच्या आधारे लोकशाहीमध्ये तुम्ही सत्ता स्थापन करू शकत नाही. हे दुर्दैव आहे त्यांचं, हेच दुर्दैव आहे राजसाहेब ठाकरेंचं आणि हेच दुर्दैव आहे शरद पवारांचं. केवळ उपद्रव मूल्याच्या आधारे राज ठाकरेंचं उपद्रव मूल्य कुठेतरी एक सकारात्मक बाजूने आपल्या फायद्याचं आहे असं आपण म्हणू शकतो, की आपल्या बाजूला सुद्धा कोणतरी आहे की ज्यांच्याकडे उपद्रव मूल्य आहे. पण केवळ उपद्रव मूल्याच्या आधारे आपण सत्तेस जाऊ शकत नाही हे माहिती असून सुद्धा सत्ताकारण फिरवण्याची क्षमता असलेला माणूस असं आपण बघू. पण ह्या व्यक्तीने दिलेल्या स्टेटमेंटवर आपल्याकडून कशा प्रतिक्रिया आल्या, आपण दिल्या का? का? कारण की तिथं आमची हातभर फाटते, त्यांची लोकं घरात घुसून चोपतात आणि आमच्या मर्दुमक्या चालतात 3%वर. बरं, shiv pratishthan हिंदुस्थानच्या कार्यकर्त्यांना ची क्षमता नाही का तुम्हाला घरात येऊन चोपायची सोडा, ते तुम्हाला काळनिळं करू शकतात. पण ही तरुण मंडळी ज्या बाजूने आहे त्या बाजूचे संस्कार कसे आहेत किंवा त्या बाजूच्या मजबुऱ्या काय आहेत, सरकारही त्याच्या पाठीशी वेळेवर उभं राहत नाही, म्हणून ही संख्या गप्प बसलेली आहे. उद्या चालून जर का यांना फ्री हँड भेटला तर गुरुजींच्या विरोधात अशी जीभसुद्धा हालायची क्षमता कोणाची राहणार नाही. shiv pratishthan हिंदुस्थान नावाचा वाघ झोपलेला आहे, गुरुजींचे समर्थक झोपलेले आहेत म्हटल्यापेक्षा त्यांना झोपवलेलं आहे. तुम्हाला या गैरसमजामध्ये राहू नका की तुम्ही गुरुजींवर काहीही बोलू शकता आणि लोक अरे तापलेली आहेत पुरं. सरकारने सुद्धा थोडं लक्ष घालावं याच्यामध्ये की जरा शब्द जपून सांभाळून वापरायला शिकवा लोकांना. आज पोलिसांनी फार चांगलं उत्कृष्ट काम केलं, एक सुमोटो ॲक्शन घेतली एका तरुणाच्या विरोधात, जो समाजाचं वातावरण बिघडवायचा प्रयत्न करत होता, हातात बोर्ड घेऊन Hindu देवी देवतांबद्दल अपमानजनक टिप्पण्या त्यांनी केल्या, त्याच्यावर FIR पोलिसांनी सुमोटो ॲक्शन घेतली, स्वतःहून त्याच्यावर FIR केली, फार चांगलं केलं पोलिसांनी. ह्याच पद्धतीने हजारो लाखो तरुणांचं श्रद्धास्थान असलेल्या गुरुजींबद्दल जे अपशब्द वापरतात त्यांच्यावर ही कारवाई लवकरात लवकर आणि तातडीने पोलिसांनी सुद्धा थोडं सक्रिय होणं गरजेचं आहे. पाणी डोक्याच्या वरून गेल्यानंतर मग तुम्हीच रडत बसाल की बरं यार आता विषय सुटला आहे, आता संयमाचा बांध सुटू देऊ नका लोकांच्या, कारण की बऱ्याच लोकांचं आदरस्थान आहे. तुम्ही वारंवार कोणाच्या आदरस्थानाबद्दल तुम्ही अशा पद्धतीचे अपशब्द वापरू शकत नाही. आणि कोण लोक आहेत ही अपशब्द वापरणारी? ज्यांनी प्रकाश आंबेडकर सोला, अमोल कोल्हे, काय उत्तर होतं अमोल कोल्हेचं जेव्हा मराठा आरक्षणावर त्यांना विचारलं गेलं? त्यांनी सुद्धा डिप्लोमॅटिक उत्तर दिलं की आम्ही जातीनिहाय आम्हाला पहिले जनगणना करायची आहे. कुठल्याही राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाच्या नेत्याचं काय स्टेटमेंट आहे ते स्टेटमेंट आहे जे गुरुजीचं आहे, गोल गोल डिप्लोमॅटिक. किंवा कुठल्याही इतर नेत्याचं काय उत्तर आहे तर ते डिप्लोमॅटिक उत्तर आहे. त्या सगळ्या नेत्यांना सोडून आम्हाला गुरुजींवरच का भाष्य करायचं आहे, गुरुजींवरच का बोलायचं आहे? कारण की गुरुजींवर बोलल्यानंतर आम्हाला ऑर्गॅझमचा फील येतो, काहीतरी खूप मोठं केलं, कारण गुरुजी वाघ आहे ना. लक्षात घ्या, पिंजऱ्यात कैद असलेल्या उंदीराशी खेळण्यात मजा नाही येत, पण पिंजऱ्यात कैद असलेल्या वाघाशी खेळण्यात. आज ही सगळी जी मंडळी आहेत, उजवी म्हणा किंवा आमच्यासारखी लोक म्हणा, ह्या पिंजऱ्यात बंद असलेले वाघ आहेत, त्यांना छेडायची मजा येते या लोकांना, कारण की यांना माहिती आहे की हे काही करू शकत नाही, आम्ही काही करू शकत नाही, कारण की आमचे हात तसे बांधलेले आहेत. vishalgad च्या अतिक्रमणाच्या विरोधात काम केलेल्या पोरांना 307 अंतर्गत गुन्हे त्यांच्यावर दाखल झालेले आहेत. असं कधी होत नाही. इतर दंगलीमध्ये इतर समाजाची लोक जेव्हा दंगल करतात तेव्हा त्यांना सोडून देतात, तेव्हा त्यांच्यावर इतक्या मोठ्या ॲक्शन घेतल्या जात नाही इतक्या आमच्या विरोधात घेतल्या जातात. हे दुर्दैव आहे या हिंदुस्थानाचं, हे दुर्दैव आहे. या दुर्दैवामुळे गप्प असलेल्या लोकांना तुम्ही कमजोर समजताय. मजा आहे तुमची, घ्या करून मजा, खूप जास्त दिवस तुमची मजा टिकणार असं वाटत नाही. तर त्यामुळे गुरुजींबद्दलच का बोलायचं आहे आम्हाला? इतर कुठल्याही नेत्याने जे आजपर्यंत डिप्लोमॅटिक उत्तर दिलेलं आहे मराठा आरक्षणाबद्दल त्याच्यावर आम्हाला भाष्य करायचं नाही आहे. गुरुजींनी उत्तर दिलं ते योग्य आहे का अयोग्य आहे का हा नंतरचा विषय आहे. गुरुजींनी असं म्हणायला हवं होतं का नको होतं का? त्यांनी काय सांगितलं की मराठ्यांनी संसार चालवायचा आहे महाराष्ट्राचा, महाराष्ट्र मेला राष्ट्र मेले, मराठ्याविना राज्य गाळाना चाले. तर हे मराठ्यांनी आतापर्यंत जी स्वतः जबाबदारी घेतलेली आहे आणि एक नैसर्गिक नेतृत्व समाजात स्वीकारलेलं आहे, गरुडाची उपमा त्यांनी मराठ्यांना दिलेली आहे आणि त्या पद्धतीने मराठ्यांनी त्याला सकारात्मक घेऊन ठीक आहे गुरुजी तुमचं बरोबर आहे, पण आम्हाला आरक्षणाचा लढा आहे, आता आम्ही हा लढू. नाही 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 गुरुजी तुमच्याबद्दल आम्हाला आदर होता, उपकार केले आदर होता, तर तुझ्या आदराच्या भरोश्यावर बसलोय आम्ही, तुझ्या आदराच्या भरोश्यावर बसलेत गुरुजी. हां, तुझा आदर तू तुझ्याकडेच ठेव, गुरुजींचा आदर करायला अख्खा हिंदुस्थान उभा आहे, तुझ्या एकट्याच्या आदरामुळे काही फरक पडला नसता.
त्याच्यामुळे किंवा हे किडे वळवळले वगैरे, मला एकानं व्हिडिओ पाठवला की बघा दादा हे बघा काय शब्द वापरतोय हा अमुक एक शिक्षक गुरुजींबद्दल असं तसं. अरे ह्याची लाज तुम्हाला वाटली पाहिजे. Sachin Patil आज गुरुजींच्या समर्थनात बोलतोय, किती 2000, 4000, 5000 व्ह्यूज. गुरुजींच्या विरोधात बोलणाऱ्याला 2,35,000 व्ह्यूज. कारण की आपल्या समाजाची लायकीच ती आहे. अरे तुमची layaki ती आहे. 5 लोकांना आपण असं म्हणू शकत नाही की अरे हा व्हिडिओ बघा, सचिन पाटलाला काही गरज नाही आहे, तुम्हाला अनसबस्क्राईब करून निघून जा इथून, मला तुमची आवश्यकता नाही, तुमच्या व्ह्यूजची आवश्यकता नाही. एक समाज म्हणून आपली काय जबाबदारी आहे, आपलं काय दायित्व आहे? जिथे आम्ही एक सकारात्मक, आम्हाला राजकारण चिवळायचं आहे, आम्हाला राजकीय मतं चिवळायची आहेत, आम्हाला फक्त त्याच्यातच नेरेटिव्हची लढाई काय आहे, यांना काउंटर नरेटिव्ह कोण देत आहे, बिग बॉस पाहणारी जमात आमची, त्याच्यातून मनोरंजन घेणारी आमची जमात, ह्या जमातीकडून, या बिग बॉसकडून एंटरटेनमेंट घेणारे, ह्या IPLमधून एंटरटेनमेंट घेणारे, हे या हिंदुत्ववाद्यांकडून आणि हे राजकारण चिघळत बसणाऱ्या, ह्या चघळत बसणाऱ्या या हिंदुत्ववाद्यांकडून नेरेटिव्हच्या लढाईमध्ये मी काय अपेक्षा करणार आहे? एखाद्या कार्यक्रमात गेल्यानंतर मला काही लोक म्हणतात, अरे बाबा तुम्ही खूप छान बोलता, आम्ही तुम्हाला पहिल्यांदा ऐकलंय. अरे बापरे, हा फार उपकार झाले पहिल्यांदा ऐकलं ते. Sachin पाटीलला एखाद्या सभेमध्ये गेल्यानंतर पहिल्यांदा ऐकणारी लोक भेटतात. पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे नरेटिव्ह खोडून काढायचं काम मी करतोय, माझं म्हणणं आहे माझ्यासारख्या 50 लोकांनी करावं, पण 50 बनतील कसे? या एकालाच जर का तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्यास असमर्थ आहात, 2,34,000 व्ह्यूज गुरुजींच्या विरोधात बनलेल्या व्हिडिओमध्ये, पण शिवप्रतिष्ठानचे लाखो धारकरी आहेत, पण सचिन पाटलाच्या व्हिडिओने जर का गुरुजींची बाजू घेतलेली आहे, तुमचे व्ह्यूज, तुमचे सबस्क्रिप्शन आणि तुमचं ते मला त्याच्याशी काही देणे घेणे नाही. मी म्हणतोय नरेटिव्ह पोहोचला पाहिजे. मला नका पोहोचू, माझ्यासारखे 10 व्हिडिओ बनवा, माझ्यासारखे सेम टू सेम कॉपी इतक्या तत्परतेनं, इतक्या मुद्देसूद आणि तळमळीने असे व्हिडिओ बनवा आणि ते पाठवा. माझा चेहरा काढून द्या, माझा चेहरा काढून द्या, माझा आवाज वापरा फक्त. पण पोहोचू शकतोय का आम्ही? आम्ही सांगतोय का कोणाला की अरे हे बघ, हे इथे सांगितलेलं आहे, हे मुद्देसूद मांडणी आहे, याच्यावर भाष्य झालं पाहिजे, असं करू शकतो का आम्ही? हा, प्रत्येक जणच जर का इथे स्वतःला लीडर समजून जर का प्रत्येक जणच गुरुजींनी माझ्यावर जबाबदारी टाकलेली आहे आणि मला सगळं काही करायचं आहे म्हणून करेल तर चालणार नाही ना. कुठला तरी एक मुद्दा तुम्हाला लोकांपर्यंत पोहोचवावा लागेल. मी माझं काम करतोय, ही तुमची जबाबदारी आहे. मला लोक म्हणतात तुम्ही लोकांपर्यंत पोहोचा, तुम्ही नॅशनल न्यूज चॅनलवर आले पाहिजे, इंटरनेट. अरे मी करणार आहे का ते? मी लोकांच्या घरी जाऊन दरवाजे ठोकणार आहे का? मी तर सांगतोय तुम्हाला, तुम्ही आत्ता अनसबस्क्राईब करा, मला तुमच्या बापाशी देणं घेणं नाही, मी फक्त माझं कर्तव्य करतोय. पण मला राग इथे येतोय की जेव्हा मला समोरचा व्यक्ती व्हिडिओ पाठवते, बघा दादा हे गुरुजींच्या विरोधात बोलले, अच्छा मग गुरुजींच्या बाजूने बोलले किती लोक? नाही दादा अजून कोणी बोललं नाही, तुम्ही बोला, मी बोलतो. किती जणांना पाठवशील तू? किती लोकांपर्यंत पोहोचेल ही गोष्ट?
हे आमचं दुर्दैव आहे. तर विषय असा आहे की गुरुजींच्या विरोधामध्ये बोलणाऱ्या लोकांची तोंड बंद करण्यासाठी आपल्याकडे नॅरेटिव्ह आहेत का? आहेत, 100% आहेत. गुरुजींचं उत्तर डिप्लोमॅटिक आहे, ते देण्याचा अधिकार त्यांना आहे. त्यांनी कोणाचीही बाजू घेतली नाही, कोणाचीही बाजू मांडलेली नाही, त्यांनी विषय फिरवलेला आहे, त्यांनी तो विषय फिरवलेला आहे. त्याच्या आधी त्यांनी मराठा आरक्षणाला समर्थन दिलेलं होतं, तो विषय आपण ध्यानात घेतला पाहिजे. मराठा मोर्चांमध्ये गुरुजी सहभागी होते, तो विषय आपण ध्यानात घेतला पाहिजे. त्यांनी मराठ्यांना मोठेपण दिलेलं आहे, तो विषय आपण ध्यानात घेतला पाहिजे. मराठ्यांच्या पोरी नाचवण्याची भाषा करणारा लक्ष्मण माने आणि मराठ्यांच्या विरोधात ते गीत बनवणारे शीतल साठे आणि ते सचिन माळी अशी लोकं, ह्या लोकांच्या विरोधात आमच्या तोंडातून शब्दही फुटत नाही. प्रकाश आंबेडकरांनी मराठा आरक्षणाचा स्पष्ट kunbi कोट्यातून विरोध केलेला असताना, obc कोट्यातून विरोध केलेला असताना त्या विरोधात आमच्या तोंडून शब्द फुटत नाही. फक्त गुरुजींच्याच बाबतीत आमच्या तोंडून शब्द का फुटतात? असे बरेचसे मुद्दे घेऊन तुम्ही या विषयाला काउंटर करू शकता, करू शकले असता. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की आमचं काहीतरी आडवं येतं आहे, त्याच्यामुळे आम्ही लोकांपर्यंत तो विषय जसा पाहिजे तसा पोहोचू शकत नाही. गुरुजी मराठा समाजाच्या विरोधात नाही आहेत. मराठा म्हणावे अशा वाघराला लिहिणारे गुरुजी हे मराठा समाजाच्या कायमस्वरूपी सोबतच राहिलेले आहेत. shiv pratishthan हिंदुस्थानमध्ये सर्वाधिक मराठी आहेत. माझे जवळपासचे सगळे मित्र shiv pratishthan हिंदुस्थानमध्ये जवळपास माझ्या ओळखीतले 70% लोक मराठा आहेत. त्याच्यामुळे मराठा आणि गुरुजींना वेगळं करण्याचा प्रयत्न करू नका. भिडे गुरुजीच आहेत आणि ते आदरणीयच आहेत आणि ते आदरस्थानीच आहेत. तुम्ही किती आपटले तरी त्यांचं काही वाकडं होऊ शकणार नाही. या पद्धतीने आपल्याला समोरच्याला तोंड द्यावं लागेल आणि उत्तर द्यावं लागेल. डिप्लोमॅटिक उत्तर हजारो लोकांनी दिले आहेत, तिथे तुम्ही पहिले जाऊन तिथे तोंड मारा, नंतर इथे येऊन शेण खा. अशा पद्धतीचं आपलं उत्तर त्या लोकांना असलं पाहिजे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम.